कुटुंबातील महिला निरोगी राहिली तरच संपूर्ण कुटुंब निरोगी राहतं. व्याधीमुक्त जीवनासाठी आजारी पडू नये अशा पद्धतीची जीवनशैली अंगीकारावी असं त्यांनी नमूद केलं. सोळांकुर ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं आयोजित महिलांच्या आरोग्य शिबिरात प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. सोळांकुर ग्रामीण रुग्णालयात महिलांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. मोरया हॉस्पिटल आणि ओमसाई हॉस्पिटल त्याचबरोबर सोळांकुर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पाचशे रुग्णांची तपासणी केली. ग्रामीण भागातील रुग्णांना सोळांकुर रुग्णालयात चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा मिळत असल्याचं विजयालक्ष्मी आबिटकर यांनी सांगितलं. कुटुंबातील महिला निरोगी राहिली तरच संपूर्ण कुटुंब निरोगी राहतं. व्याधीमुक्त जीवनासाठी आजारी पडू नये अशा पद्धतीची जीवनशैली अंगीकारावी असं त्यांनी नमूद केलं. वैद्यकीय अधीक्षिका ज्योती कोले यांनी माहिती दिली. या शिबिरात कॅन्सर, कान, नाक, घसा, बालरोग आणि अस्थिरोग तज्ज्ञांनी रुग्णांची तपासणी करून औषधं दिली. डॉक्टर संगीता निंबाळकर, संतोष निंबाळकर, सचिन फिरके, उज्ज्वला कोळेकर, हर्षद भस्कल्ले, वैभव पाटील, नितीन पाटील, सोनाली सावंत, अजित शिंदे यांनी रुग्णांना आरोग्य सेवा पुरवली.